सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये, उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट, ग्राहकाचा आनंद हेच समाधान. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार तळागाळातील कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवत धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी संघटना बांधणी भक्कम करूया. शासनाच्या विविध लाभाच्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचविताना शिवसेनेच्या ध्येय धोरणाप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत मतदारसंघात विकासाची गंगोत्री आणूया, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत मातोश्री भवन येथे पार पडली. यावेळी खासदार शिंदे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून मतदारसंघ निहाय पक्ष कार्याची सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर मार्गदर्शन करताना खासदार शिंदे यांनी राज्यातील शिंदे फडणवीस पवार यांचे सरकार गतिमान असून सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून काम करत आहे. शासन आपल्या दारी, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यासह शासनाच्या सर्व योजना सामान्य नागरिकापर्यंत पोहोचविण्यासाठी शिवसैनिकांनी कंबर कसावी. मतदारसंघनिहाय बांधणी करताना गावनिहाय, बूथनिहाय, शिवदूत याद्वारे काम करावे. जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख यांच्याशी समन्वय साधून पक्ष मजबूत करावा, असे आवाहन केले. आढावा घेताना काही मुद्द्यावर त्यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची झाडाझडती घेत कानपिचक्या दिल्या. शिवसैनिकांना भक्कम पाठबळ दिले जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान संसदरत्न पुरस्कार जाहीर झाल्याने खासदार श्रीकांत शिंदे यांचा मातोश्री भवन येथे सत्कार करण्यात आला. यावेळी भाऊसाहेब चौधरी, योगेश जानकर, नरेश मस्के, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, आनंदराव पवार, अविनाश बनगे, श्री स्वामी, अनिल सुतार, शीतल मलमे, संतोष जाधव, उदय झुटाळ, सविता ताकारे, वैशाली डोंगरे, संगीता नरके, रुपाली चव्हाण, प्रकाश पाटील, रवी लोहार, रवी राजपुते यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.